अगदी रेस्टॉरंटमध्ये मिळते तशीच Palak paneer घरी बनवण्याची साधी सोपी सिंपल अशी पद्धत कोणीही सहजपणे बनवू शकेल. इतक्या सोप्या स्टेप्स. रेस्टॉरंटमध्ये मिळणारे Palak paneer जशी चवीला बनते अगदी तशीच चवीला बनणारी ही Palak paneer बनवण्यासाठी घरातच सहजतेने उपलब्ध होणारे मसाले आणि इन्ग्रेडियंट्स वापरले आहेत. चवीला मस्त भन्नाट अशी बनणारी Palak paneer बनवण्यासाठी वजनाने तीनशे ग्रॅम इतकी पालकची पानं किंवा पालकची एक मोठी जुडी घेतली. पालकची पानं स्वच्छ निवडल्यानंतर पाण्यानं पानं स्वच्छ धुवून घेतली. एक मोठ्या पातेल्यात पाणी उकळायला ठेवलं. पाण्याला उकळी आल्यानंतर स्वच्छ धुतलेली पालकची पानं उकळत्या पाण्यात ॲड केली आहेत. पालक पनीरच्या भाजीचा रंग अगदी हिरवागार बनण्यासाठी या ठिकाणी काही सिंपलशा ट्रिक आहेत किंवा टिप्स आहेत. आणि उकळल्यानंतरच त्यामध्ये पालकची पानं ॲड केली आहेत. उकळत्या पाण्यात तीन मिनिटांकरता पालक व्यवस्थित शिजवून घेतल्यानंतर पालकच्या या पानांना एकदम थंड अशा पाण्यामध्ये काढलं. पालकची पानं एकदम गरम पाण्यातून थंड पाण्यात घातल्यामुळे या ठिकाणी पालकच्या पानांची Cooking प्रोसेस थांबती. पालकची पानं थंड पाण्यातून काढून त्याच्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर घालून पाणी न घालता प्युरी बनवून ठेवली. पालक पनीरची ही सब्जी बनवण्यासाठी कढाईमध्ये चार टेबलस्पून इतकं तेल लो फ्लेमवरती गरम होताच त्यामध्ये दोन लाल मिरच्या टाकल्या, अर्धा टेबलस्पून इतकं जिरे टाकले. जिरे चांगले फुलल्यानंतर एक मोठा कांदा बारीक तुकड्यांमध्ये कट करून ॲड केला आहे. कांदा ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम टू हायवरती ठेवली आणि कांद्याला सतत हलवत कांदा हलक्या सोनेरी रंगावरती परतवून घेतला आहे. कांदा सोनेरी रंगावरती परतून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम लो केली आणि मगच मसाले ॲड केले आहेत, ज्यामुळे मसाले जळणार नाहीत. पहिल्यांदा एक टेबलस्पून इतकी आले लसणाची पेस्ट मिक्स करून घेतली. तीस सेकंदांसाठी आले लसणाची पेस्ट तेलात भाजून घेतल्यानंतर एक सिक्रेट इन्ग्रेडियंट जो परफेक्ट टेस्ट देतो पालक पनीरच्या सब्जीला, एक टेबलस्पून इतकी कसुरी मेथी ॲड केली. त्याचबरोबर अर्धा टेबलस्पून इतकी भाजकी जिरा पावडर, एक टेबलस्पून इतकी भाजकी धना पावडर व्यवस्थित मिक्स करून घेतली आहे. वन फोर टेबलस्पून इतका गरम मसाला आणि एक टेबलस्पून इतकी काश्मीरी लाल मिर्च मिक्स करून घेतली. गॅसची फ्लेम लोच ठेवली आहे आणि या ठिकाणी आपण जी पालक, मिरची आणि कोथिंबीरीची प्युरे केली होती ती मिक्स करून घेतली. पालकची प्युरे मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतली. गॅसची फ्लेम लोच ठेवली आणि कढाईवरती झाकण ठेवून लो फ्लेमवरती प्युरे तीन ते चार मिनिटांकरता शिजवून घेतली आहे. चार मिनिटांनंतर झाकण उघडलं, सर्व इन्ग्रेडियंट्सला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. चार टेबलस्पून इतकं मेल्ट केलेलं बटर प्युरेमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि एक दोन मिनिटांसाठी प्युरे बटरमध्ये सॉते करून घेतले आहे किंवा भाजून घेतले आहे. त्यानंतर दोनशे ग्रॅम इतकं ताजं Paneer क्यूब्समध्ये कट करून प्युरेमध्ये ॲड करून घेतलं. Paneer ॲड केल्यानंतर भाजी फार वेळ शिजवायची नाही, नाहीतर Paneer शिजवून ते काहीसं चिवट असं बनू शकतं.
भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्टिंग करता थ्री फोर्थ कप इतकं गरम पाणी मिक्स करून घेतलं. पाणी मिक्स केल्यानंतर दोन मिनिटांकरताच भाजी शिजवून घेतली आहे. भाजीला एक उकळी आल्यानंतर यामध्ये घरच्याच दुधावरची साय किंवा मलई दोन टेबलस्पून इतकी ॲड केली आहे. दुधाच्या मलईऐवजी आपण या ठिकाणी बाजारात मिळणारी फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकतो. या ठिकाणी सब्जी तयार झाल्यानंतर लास्टला मीठ ॲड केलं आहे. कोणतीही हिरवी भाजी शिजवताना सुरुवातीलाच मीठ ॲड करू नये, कारण यामुळे भाजीची पोषक तत्व नाहीशी होतात. त्यामुळे भाजी पूर्णतः शिजत आल्यानंतरच मीठ ॲड केलं आहे. पनीरची ही भाजी बनवताना पालक पनीरची स्वतःची टेस्ट मेंटेन राहावी म्हणून आपण या ठिकाणी बेसिक मसाले खूप कमी प्रमाणात ॲड केले आहेत. तयार झाल्यानंतर भाजी अजिबात काळपट न पडणारी आणि अप्रतिम चवीची बनणारी पालक पनीरची ही रेसिपी व्हिडिओ तुम्हास कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये लिहून अवश्य कळवा. रेसिपी व्हिडिओ आवडल्यास रेसिपी व्हिडिओज लाईक, शेअर आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि thanks for watching.